तर पटापट लाव गणेश आज म्युझिक. हा हा, आपा मॉनिटर वाढवा. हा हा,
आंख मारे ओ लड़का, आंख मारे, आंख मारे ओ लड़का, आंख मारे, सीटी बजाए सताए, सीटी बजाए, बीच सड़क पे हाय नाम मेरा पुकारे, ओ करके इशारे, ओ लड़का आंख मारे.
आंख मारे ओ लड़की आंख मारे, आंख मारे ओ लड़की आंख मारे, दिल धड़काए पटाए, दिल धड़काए, बीच सड़क में नखरे दिखाए सारे, ओ करके इशारे, ओ लड़की आंख मारे,
आंख मारे ओ लड़का, आंख मारे,
आंख मारे ओ लड़की आंख मारे.
या वहिनी फायनलला गेल्या. जोरात टाळ्या वाजवा वहिनीसाठी. यांना डबल स्टॅम्प द्या. हा, आता डान्स कोण कोण करणार आहेत? बस, 1 2 3, या एक एक पाऊल पुढे, बाकी जागेवर या. या पुढे या, लवकर लवकर यायचं. या या, अजून कोण करणार आहे? 2 या, 3 या. तुम्हाला यायचं असेल दुसऱ्याला बोलू नका. हा, तुम्ही डान्सला येणार आहेत ना? या इकडे या. हा सरका, बाकीच्या सगळ्या इकडे या. चला बाकीच्या इकडे. वहिनी तुम्ही इथं थांबा. या इथं वहिनी पुढे या, तुम्ही इकडे या. हा चला चला सगळे इकडे बाजूला बाजूला सरका. चला बाजूला बाजूला, चला चला बाजूला. हे बघा, मला 5 जणीच पाहिजे, 7 जणी मिळाल्या. सरका बाजूला. वहिनी सगळ्या जणी इकडे या, इकडे कोपऱ्यात थांबा. सरका तुम्ही वहिनी इकडे. हा सरका सरका, पाठीमागं पाठीमागं सरका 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 सरका. मन बदललं कुणाचं तर हात करा मला, घ्यायचं का नाही घ्यायचं मी त्यावेळेस ठरवेल. सरका. आता एवढ्याच करणार आहेत बरोबर ना? या सगळ्या जणीसाठी जोरात टाळ्या वाजवा. काय माहितीये का, एक दिवस मिळतो त्याचा आनंद घ्यायचा असतो, ते तुम्हाला कळालं नाही. आता तुम्ही हात केला तरी मी घेईन का नाही सांगता येत नाही. वहिनी सरका इकडे, सरका सरका. हा चला रेडी, म्युझिक. माझ्याकडे बघ गणेशा, तुम्ही जागेवर सुरू व्हायचं, मी यांना निवडलं की बाकी सगळ्यांनी थांबायचं. म्हणजे तिकडे गाणं लागलं की मला कळेल चांगला कोण डान्स करते. एकीला पुढे घेणार आणि जर चांगला केला तरच फायनलला घेऊन जाणार, नाहीतर नाही घेऊन जाणार. लाव गणेश म्युझिक आता. जागेवर जागेवर वहिनी, बस पाठीमागच्या थांबा, बस.
जानू विना रंगच नाही, अगं बाय, अगं बाय, अगं बाय, जानू विना रंगच नाही.
हा.
कुठे गेला दिलबर शोधेन त्याच्यासाठी जीव सुद्धा हजर. कुठे गेला दिलबर शोधेन त्याच्यासाठी जीव सुद्धा हजर. त्याच्या विना माझा जीवच जाय. पिल्लू विना रंगच नाही. अग बाय, अग बाय, अग बाय, जानू विना रंगच नाही.
म्युझिक. यांना फायनलला घ्या. छान डान्स केला, केला ना चांगला डान्स? तुम्ही सांगितलं तरच घेणार. जोरात टाळ्या वाजवा. हा, चला रेडी. कळालं तुम्हाला? एकीला निवडलं की बाकीच्यांनी शांत व्हायचं. हा हा, लावा म्युझिक. हा वहिनी.
ओ लाल दुपट्टे वाली तेरा नाम तो बता,
ओहो,
ओ काले कुर्ते वाली तेरा नाम तो बता, नाम तो बता, तेरा नाम तो बता, तेरा नाम तो बता। ओए होए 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 होए।
ओ नाम के दीवाने तू काम तो बता, ओ नाम के दीवाने तू काम तो बता, काम तो बता, तेरा काम तो बता, तेरा काम तो बता।
होए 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 होए, होए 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 होए।
क्या बात है.
ओ लाल दुपट्टे वाली तेरा नाम तो बता, ओ काले कुर्ते वाली तेरा नाम तो बता।
वहिनींचा डान्स आवडला असेल, यांना फायनल मध्ये घ्यायचा असेल तर जोरात टाळ्या वाजवा. बया बिचारी माझ्याच अंगावर येत होती. टाळ्या वाजवा वहिनींसाठी जोरात. चला तुम्ही तुमच्या जागेवर जावा, फायनल मध्ये घ्या यांना. मी तुमच्या बरोबर पण डान्स करणार आहे. तुम्हाला एकटीला डान्स करायची लाज वाटते म्हणून मी सोबत आहे, काळजी करू नका. म्युझिक. जागेवर चला, जागेवर.
लड़का दीवाना लगे, आशिक पुराना लगे,
हो हो.
लड़का दीवाना लगे, आशिक पुराना लगे, लड़का दीवाना लगे, आशिक पुराना लगे, मजनू का राना लगे.
लड़की दीवानी लगे, परियों की रानी लगे, लड़की दीवानी लगे, परियों की रानी लगे, लड़की दीवानी लगे, परियों की रानी लगे, कितनी सुहानी लगे.
लड़का दीवाना लगे,
लड़की दीवानी लगे.
क्या बात आहे. वहिनींना घ्यायचं का? टाळ्या वाजवा मग. वहिनी फायनल मध्ये. चला, हा चला पुढच्या वहिनी या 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 या.
जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है. जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है. कोई जन्नत की वो हूर नहीं, मेरे कॉलेज की एक लड़की है. कोई जन्नत की वो हूर नहीं, मेरे कॉलेज की एक लड़की है. जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है. कोई जन्नत की वो हूर नहीं, मेरे कॉलेज की एक लड़की है.
या वहिनींना घ्यायचं का? टाळ्या वाजवा. चला फायनल मध्ये वहिनी. जागेवर नाचा, लगेच पुढे नका येत जाऊ. हा
राजा, मेरे दिल का वो राजकुमार, मैं तो उसकी दीवानी बनूंगी. उस पे आने लगा मुझको प्यार, करती हूँ उसका मैं अब इंतजार, ये तो है तुझको पता.
हे
हटा सावन की घटा, सावन की घटा.
मेरे सपनों का वो राजा, ओ मेरे सपनों का वो राजा, मेरे दिल का वो राजकुमार. मैं तो उसकी दीवानी बनी थी, उससे आने लगा मुझको प्यार. करती हूँ उसका मैं अब इंतजार, ये तो है तुझको पता.
ए घटा सावन की घटा, घटा सावन की घटा.
तुम्ही डान्स चांगला करताय, इथे या जरा. गणेश मराठी गाणं लाव जरा, त्यांचा उगा फायनलला जायचं ते अडकून बसू नये. हा कुठलं? हा लाव. पिचली माझी बांगडी लावता येईल का पटकन तुला? तुम्ही त्याच्यावर डान्स करणार का?
करते डान्स.
मला वाटलंच तुमचं गाणं कुठेतरी कन्फ्यूज झाले. त्या करती हूँ से प्यार. लाईट बाहेरचा नका बंद करू दादा. हो लाईट दादा, का ट्राय करताय असं? लाईट बाहेरचे, लाईट लावा ना बाहेरचे. हा बंद नका करू, राहू द्या असं. हा
बाई ग पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी.
तो आरती लावलीस तरी त्या उहू, आहा, उहू, आहा असंच करणार आहेत. इकडे या. यांना घ्यायचं का फायनल मध्ये? घ्यायचं? हा चालतंय, चला फायनल मध्ये या वहिनी. काही मेसेज आहे का? काही सांगायचं का? नाही ना? हा हा या, चला चालू. हा
तुझ्या जवानी नग, तुझ्या इशाऱ्यानं ग, तुझ्या जवानी ग, तुझ्या इशाऱ्यानं ग, माझ्या काळजावर घातला या घाव. या ड्रायव्हरला जीव थोडा लाव पोरी लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव पोरी लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव.
जाग्यावर इथं. हा
हे फक्त तुझ्यावर प्रेम झालं ग, काळजाचं मार्केट तू जाम केलं ग. हे फक्त तुझ्यावर प्रेम झालं ग, काळजाचं मार्केट तू जाम केलं ग. मी झालो पागल तुझं याड लागल, मी झालो पागल तुझं याड लागल, माझ्या दिलात तुझंच नाव. या ड्रायव्हरला जीव थोडा लाव पोरी लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव पोरी लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव.
फायनल मध्ये जावा वहिनी, या वहिनी पुढं. आता लागेल त्याच्यावर नाचा. हा, दुसरंच लावतात. हा, प्रत्येकाला वेगळं. हा हा,
कचकच कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला चटका लागला तरी मी कढई तापवली. खचखच कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला चटका लागला तरी मी कढई तापवली. तुमच्यासाठी पेशल केवढं बाई मी सोसल, थोडं तरी सांगाल का नाही? पाहुणा जेवला काय? पाहुणा जेवला काय? पाहुणा जेवला काय? लोड शेडिंगचा वार बी नव्हता तरी बी गेली बिजली, कामन हाताला आलं न लसूण बाई मी लय घाबरली. लोड शेडिंगचा वार बी नव्हता तरी बी गेली बिजली, कामन हाताला आलं न लसूण बाई मी लय घाबरली. पक्याला धाडलं वाण्याकडून चूल मी पेटवली, टाकताना फोडणी धुरान बाई मी केवढे हुरहुरली. पक्याला धाडलं वाण्याकडून चूल मी पेटवली, टाकताना फोडणी.
बिचारी मलाच नाचवायली. हा, पक्यानं चूल पेटवली म्हणतात. हा, पेटवा चूल, तुम्ही फक्त फोडणीच टाका, त्यांच्यात थांबा तुम्ही. या वहिनी.
तुम तो धोखेबाज हो, वादा करके भूल जाते हो. तुम तो धोखेबाज हो, वादा करके भूल जाते हो. रोज रोज तुम जो सनम ऐसा करोगे, रोज रोज तुम ऐसा करोगे, हम जो रूठ जाएंगे तो आंख मलोगे.
आता वाढवा ना.
आहा, तुम भी बड़ी चालाक हो, मुस्कुरा के दिल जलाती हो. तुम भी बड़ी चालाक हो, मुस्कुरा के दिल जलाती हो. रोज रोज तुम जो सनम ऐसा करोगे, हम जो रूठ जाएंगे तो आहें भरोगे.
तुम तो धोखेबाज हो, वादा करके भूल जाते हो.
हा.